आपण विनंती करतो की दार उघड मतदार राजा. दार उघड राजा, दार उघड, आता मतदानाचं दार उघड. दार उघड राजा, दार उघड, आता मतदानाचं दार उघड. मनाची तळमळ जीवाची तडफड झाली रे राजा. मनाची तळमळ जीवाची तडफड झाली रे राजा. दार उघड राजा, दार उघड, आता मतदानाचं दार उघड. दार उघड राजा, दार उघड, आता मतदानाचं दार उघड. हो, नेत्यांचा गोंधळ घालून झाला, मतांचा जोगवा मागून झाला. आणि भारूड भाषणाची ऐकून झाली आणि आता निर्णयाची वेळ आली बघा.
कोणत्या निर्णयाची सर?
अहो, निर्णय असा आहे खळोरे सर की आपल्याला जर सर्व सुधारणा, आपल्या विकास व्हावा असं वाटत असेल, विकास हा कसा आहे, सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे.
बोला सर. हो, बरोबर.
मानसिक विकास, सार्वजनिक विकास, सामाजिक विकास, ग्रामीण ग्राम पातळीवरचा विकास असेल, रस्ते सर्व काही असेल, गावामध्ये वाचनालय सुद्धा आणायचं असेल तर आपल्याला काय करावे लागेल, शासन निर्माण करून त्यांच्याकडून आपल्याला हे सगळं मागून घ्यावं लागेल.
बरोबर. बरोबर.
यासाठी आपल्याला आता निर्णय घ्यायची वेळ अशी आलेली आहे. काही जण काय करतात बरं का, मी मतदान नाही केलं तर काय बिघडतंय का म्हणून रुसून बसतात, वेगवेगळ्या कारणानं मतदान टाळतात.
रुसून बसला.
मतदान करायचं आपल्या गावामध्ये अजिबात नाही, शंभर टक्के मतदान होणार म्हणजे होणार.
पण आपल्या गावात नसेल महाराज. बरोबर बरोबर आहे.
येणाऱ्या सात मे रोजी मतदान, प्रत्येक मतदार हा आपल्या हक्काचं मतदान करून घेणार म्हणजे घेणार.
घेणार.
म्हणून आता निर्णयाची वेळ आलेली आहे की शंभर टक्के मतदान.
बरोबर.
यापूर्वी साठ टक्क्यापेक्षा कमी मतदान झालं, पण आता मात्र निर्णय असा घ्यायचा आहे की आपल्या गावातला एकही मतदार मतदान करण्यावाचून राहू नये, याची दक्षता घेण्याचा हा निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे.
बरोबर आहे. बरोबर.
आता निर्णयाची वेळ आली बघा. म्हणूनच म्हणतोय, दारू उघड राजा, दारू उघड, आता मतदानाचं दार उघड.
काय म्हणतोय? दार उघड राजा, दार उघड, आता मतदानाचं दार उघड.
दारू उघड राजा, दार उघड आता मतदानाचं दार उघड.
दार उघड राजा, दार उघड आता मतदानाचं दार उघड.
हो, कसं असतं बरं का, दहा पाच जण एका जागी गोळा होऊन बसतात आणि गप्पा आणतात.
बरोबर.
राहायचं कुठं? गल्लीत. आणि गप्पा कुठल्या मारायच्या? दिल्लीतल्या.
बरोबर.
गप्पा मारायला काय लागलं? गप्पा अशा मारतात बघा, देश आपला बदलला पाहिजे,
बदलला पाहिजे,
गावही आपलं बदललं पाहिजे.
बदललं पाहिजे.
मग असं नुसतं म्हणावं का? यासाठी हे परिवर्तन घडवून आणण्यासाठी आपल्याला मतदान आपल्या आवडीच्या पसंतीच्या विकास काम करणाऱ्या अशा उमेदवाराला आपण मतदान द्यायचं. ते कोण्या एका पक्षाचं असेल, आपल्याला पक्षाचं काही बंधन नाही.
बरोबर. नाही,
आणि म्हणून असं मतदान आपण आपलं हक्काचं मतदान आहे ते पवित्र पद्धतीने आपण ते मतदान सात्विक पद्धतीने मतदान केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे,
म्हणून या मार्गाने आपण आपला देश बदलू शकतो, गाव बदलू शकतो. देश आपला बदलला पाहिजे,
पाहिजे,
गाव आपलं बदललं पाहिजे.
बदललं पाहिजे.
कसं चालेल असं नुसतं म्हणून मतदान न करता घरातच बसू. म्हणूनच म्हणतोय, दारू राजा दारू मतदानाचं दारू
काय म्हणतोय? दार उघड राजा, दार उघड आता मतदानाचं दार उघड.
दारू राजा दारू मतदानाचं दारू.
दार उघड राजा, दार उघड आता मतदानाचं दार उघड.
हो Khalure सर, अहो एवढं सांगून मी एक मतदार बसलाच मी कुठून
बोला सर. आपल्या गावातील सर होता का?
एक होता.
बर बर.
हो, ती काय म्हणू लागला माहित आहे का? त्याचा गैरसमज असा, मी सोडून बाकीच्या मतदारांनी मतदान केंद्रावर जावं, आपलं मतदान कर्तव्य बजावून घ्यावं, मी सोडून.
हा, बरोबर. बर.
ती म्हणाला माझं एक मतदान मी नाही केलं तर काय फरक पडणार आहे?
हा, बर
पण एका मतदानाची किंमत काय आहे त्याला माहिती नव्हती.
बर.
एका मतान फरक पडेल काय म्हणून निराश होतोस काय? जरी असेल तुझा खारीचा वाटा, त्यानेच तयार होतील विकास वाटा.
सर सर हे खारीचा वाटा म्हणजे काय हो सर?
बोला की. हा, ते काय होतं माहितीये का?
हा
रामायणातला एक प्रसंग आहे.
हा,
रामाने सेतुबंधन करायला काम सुरुवात झाली, त्यावेळेला अठरा पद्म वानर काय करू लागले, मोठमोठे दगड आणून त्या सेतूमध्ये.
बरोबर. बर.
त्या सेतूचं नाव आज पालकाची सामुद्रधुनी आहे.
हम्म.
आणि ते खडकाळ बेट तयार झालं. ती करत असताना हे वानर मोठमोठे दगड सोडू लागले, पण एक खार होती त्याच्यामध्ये लुडबुड करणारी.
अच्छा.
खार म्हणजे खडोळी.
हा,
ती फिरू लागली एक उंदरा एवढी, जीव लहान, ही बाकीचे वानर तिला चिडवू लागले. काय खारीत कशाला लुडबुड करायला, कुणाच्या पायाखाली जाशील, मरून पडशील, उगा बाजूला बस निवांत. त्या खारुताईने उत्तर सुंदर दिलं बरं का. खारुताई काय म्हणते, अरे बाबा माझ्या शक्तीप्रमाणे मला जेवढी जमल तेवढी मदत मी करते, या सेतुबंधनामध्ये माझं तेवढंच काम तिथं कामाला येईल बरं का. तसं एक मतदान सुद्धा त्या खारुताईच्या तोंडामधल्या वाळूच्या कणायचं का होत नाही काम करते, परंतु ते एकच मतदान असं आहे, शासन उभारण्याच्याही कामाला येतं आणि शासन पाडण्याच्याही कामाला येतं. एवढा मोठा प्रभाव त्या एका मताचा आहे.
बरोबर.
एका मतान फरक पडत काय म्हणून निराश होतो काय, जरी असेल तुझा खारीचा वाटा त्यानेच तयार होतील विकास वाटा. म्हणूनच म्हणतोय, दारू राजा दारू गडात मतदानाचं दारू दारू राजा दारू गडात मतदानाचं दारू. आमच्या हिप्परगाव कोकणी येथील सर्व मतदारांनी ठरवलं बरं का ते लगेच सर. अहो इथं आता शंभर टक्के मतदान करून घ्यायचं ठरलं. सात मे रोजी एकही मतदार मागे राहणार नाही, प्रत्येक जण आपला हक्काचं मतदान करून येणार म्हणजे येणार. इथल्या मतदार राजानं मतदानाचं दार बघा उघडलं आणि दार उघडलं म्हणून काय झालं?
काय झालं?
आपल्या स्वीटच्या परणीमध्ये ते दान येऊन पडलं आणि हे जे घडलं ते छानच घडलं. आणि शासन गोंधळाचं भविष्य बघा उघडलं. म्हणूनच म्हणतोय, दारू उघड राजा दारू उघड मतदानाचं दारू हा दारू उघड राजा दारू उघड मतदानाचं दारू उघड. मनाची तळमळ जीवाची तडफड झाली रे राजा, मनाची तळमळ जीवाची तडफड झाली रे राजा. दारू उघड राजा दारू उघड मतदानाचं दारू उघड. दारू उघड राजा दारू उघड मतदानाचं दारू उघड. मतदानाचं दारू उघड. मतदानाचं दारू उघड. मतदानाचं दारू उघड.